100% पळणार, कारण की कुठेतरी mathur
हा, असं तुम्हाला माहिती आहे.
हा bakasur
आणि bakasur या दोन कुटुंबाचं कुठेतरी दुरवलेली परिस्थिती होती, ती आम्ही एकत्रित आणून देतो.
ए भाऊ हा
आणि मोहिलचं ना माझं काय बोलणं नाही झालं, मामांचं त्यांच्या फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता आणि एक समालोचक दादा आहेत ते, त्यांचा सुद्धा फोन आला होता. त्यांचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे, कारण की जे आयोजक आहेत आज 11च्या आत 50च्या वरती गट पळवले त्यांनी. आज हे फक्त पेडगावकरांनीच करून दाखवायचं.
हा
आणि म्हणजे आज असे जर मैदान प्रत्येक ठिकाणी जर झाले ना तर आपल्या शर्यती क्षेत्राला कुठेतरी गोडवा येईल आणि अजून आनंदाचे दिवस येतील. आणि जे मला माझ्या या फॅन फॅमिली कुटुंबाने प्रेम दिलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे, सदैव त्यांच्यासोबत मी असंच वावरत राहील. पण तुम्ही पण थोडासा सांभाळून घ्या.
दादा काय सांगाल पेडगावच्या प्रेमींबद्दल?
आता सेमी
लय बरेच मला वाटतं नाशिकवर आले ना पोर, लांब लांब आले सगळे.
लांबून आलोय संभाजीनगर आलोय.
विचार दादा, सांगा की जरा दोन शब्द दादा. कोकण कोकण सांगली हो का दादा? सगळी प्रत्येक जिल्ह्यात आले. काय बोलाल जरा दादा?
त्यांचं हे सर्व माझा एक कुटुंब आहे आणि mathur मुले मला भेटलेला हा कुटुंब आहे.
हा
आणि मी यांना कोणत्याच गोष्टीमध्ये यांचा तोल नाही करू शकत, कारण की यांनी लावलेला प्रेम, यांनी लावलेला जीव आहे, त्याच्यामुळे मला आज माझी तब्येत सुद्धा बरी नाही, कालपासून ताप येतोय, पण माझं कर्तव्य आहे आज भरपूर दिवसातून मी त्यांना भेटतोय. आणि मी प्रत्येक जेवढे माझी फॅन फॅमिली कुटुंब आहे सर्वांसोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी इथे आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्यासोबत मी फोटो काढत राहील.
दादा. आणि सरच्या जागेचं नियोजन दादा लय दिवसाचं पळायचं परत गाडी सरजा mathur भारी वाटलं पळायचं सर गाडी दादा.
हा
2 मिनिटं दादा, लाईव्ह मध्ये बोलून जातो.
ए सांगा दादा, सर्जा आणि mathur गाडी आपल्याला परत पळायला भेटली, बघायला भेटली, भारी वाटलं दादा.
हा, काय बोलतो भाऊ? हा हा, सगळ्या आमच्या फॅन फॅमिली कुटुंबाची इच्छा आहे येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांची जी पण इच्छा असेल, त्यांनी जो पण नंदी सांगतील, ज्याचा महाराष्ट्रामध्ये देशभरात जो पण नंदी पळत असेल, गरीब कुटुंबाचा असू द्या तर अजून कोणाचा असू द्या, त्याच्यामध्ये mathur नक्कीच पळेल आणि त्या नंदीला सुद्धा उजेडात आणणार.
हा
आणि मथुरने दिलेला हा सर्वांचा प्रेम आहे, तुमच्या सर्वांचा युट्यूबर्स जेवढे पण आहेत माझे युट्यूबर्स बांधव, तुमचा सुद्धा सगळ्यांचा सुद्धा माझ्यावर प्रेम आहे. आणि ज्या जनतेने मला दिलेला प्रेम, दिलेला आशीर्वाद फक्त ना फक्त एका mathur मुलेच आहे. आणि mathur माझ्यासाठी माझा देव आहे आणि माझा कुटुंबातील एक सदस्य आहे. आणि तुम्ही सगळे असेच प्रेम करत राहा, असाच आशीर्वाद द्या. जय श्रीराम.
दादा एकच इच्छा आहे दादा, की दादा लय जणांची इच्छा आहे ना, खरोखर सांगतो, लय जणांची इच्छा आहे mathur आणि bakasur पळावं, त्याबद्दल काय दादा बोलाल?
26 तारखेला पळणार 100%.
कुठं पळणार सांगा सगळं.
26 तारखेला येणारा कुठेतरी मैदान आहे, पण तिथे 100% पळणार, कारण की कुठेतरी mathur
हा, असं तुम्हाला माहिती आहे.
हा bakasur
आणि bakasur या दोन कुटुंबाचं कुठेतरी दुरवलेली परिस्थिती होती,
घे ना. ए भाऊ, व्हिडिओ.
हा
ती आम्ही एकत्रित आणून देतो आणि दोन्ही कुटुंब आमचे जेव्हा एक ताकदीने एकत्र येतील तेव्हा अखंड महाराष्ट्र, अखंड देशावर आम्ही देशातील लोकांचा प्रेम घेऊ. कारण की ना याच्यामध्ये सगळे आपली फॅन फॅमिली दोन्ही नंदींचे कुटुंबातील येतील एकत्र, तेव्हा खूप आनंदाचा दिवस असेल. आणि 26 तारखेला बहुतेक 100% तर 80% तर पळणार आहे mathur आणि bakasur त्या मैदानामध्ये. हा कुठे असेल तिथे तो मैदान जर पावसामुळे काय वाटत असेल
ग्राउंड.
हा
आपल्याला तर येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही मैदान जो रितसर होईल त्या मैदानामध्ये mathur आणि bakasur तुमच्या सर्वांसाठी 100% पळणार.
दादा बिनजोडमध्ये पळत होता mathur, पण आता अड्ड्याबद्दल काय पब्लिक बिब्लिक आपलं बघून अड्ड्यात पण आता खरंच खूप सुंदर पाहायला लागला. बिनजोडचा बादशाह म्हणून ओळख होती त्याची दादा. आता तीन फेऱ्यात पण पाहायला लागला.
नाही, आपण तर असं काय बोलू शकत नाही. जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे आमचा, त्यांचा जो प्रेम आहे, बादशाह वगैरे असं काय नाही, त्यांनी दिलेला प्रेम आहे, त्याच्या पलाच्या जोरावर त्यांनी अखंड महाराष्ट्राचा, अखंड देशाचा जो मन जिंकलेला आहे आणि त्यांनी मनावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा जीव आहे ना, हे आज मी बघतोय, हे सातारकर आज सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, कुठून कुठून सगळीकडून वापस कोकणातून सगळं आमचा कुटुंब इथे एकत्रित आलेला आहे. मला तर या गर्व वाटतोय ना, मी खूप भावुक सुद्धा झालो होतो यांचा सगळ्यांचा प्रेम बघून. कारण की असं तुमचा सदैव प्रेम, आशीर्वाद असा सर्वांचा असू दे. आमच्या मुंबईचे सुद्धा सूरज आहेत, युट्यूबर्स, बाकीचे मंडळी सगळे इथे आलेले आहेत आणि खूप सारे सहकारी आहेत. सातारा भागामध्ये आल्यानंतर
काय
मी नाही येत
आजचा दिवस कसा वाटला दादा?
तिथे जाम
दादा, आजचा दिवस कसा वाटला?
दादा, आजचा दिवस कसा वाटला पब्लिक सांगा दादा, आजचा दिवस सांगा पब्लिक साठी दादा, आजचा दिवस पोरांसाठी.
कसा वाटला दादा तुम्हाला? आजचा दिवस कसा वाटला दादा तुम्हाला?
मी जेव्हा जेव्हा साताऱ्यामध्ये येतो मला यांना सगळ्यांना बघून मी आनंदित होतो, खूप आनंदी आनंदित होतो. कारण की या सगळ्यांचा प्रेम भेटतोय मला ना, आशीर्वाद भेटतो, त्याच्यामुळे खूप खूप ना एकदम फॅमिली सारखे एकदम मला जोपासतात इकडे आल्यानंतर आणि जीव लावतात, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो. आता तुम्हाला सांगतो, इथे यायची परिस्थिती अशी झाली का म्हणजे यांच्या यांच्यातच भांडणं चालू झाले म्हणून इथे येऊन मोबाईल घेऊन फोटो काढतोय.
हा
आणि माझी सुद्धा तब्येत बरी नाही, म्हणजे कालपासून ताप चालू आहे, पण मी माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाला मी कुठं दुखवू शकत नाही, त्यासाठी मी संध्याकाळपर्यंत यांच्यासोबत जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत फोटो काढणार.
हा दादा ओके.
आणि आता तुम्ही म्हटला की mathur आणि bakasur लवकरच पळणार आहे, तर तुमची आणि मोहित शेट्टी चर्चा झाली का याबद्दल? म्हणजे काय?
नाही, मोहिलचं ना माझं काय बोलणं नाही झालं.
हा
मामांचं त्यांच्या फोन आला होता, वैभवचा पण फोन आला होता आणि एक समालोचक दादा आहेत ते, त्यांचा सुद्धा फोन आला होता.
हा
कारण की याच्या आधी का नव्हते पळत, त्यांचा रिझन त्यांच्याकडून मी मागितला होता का नाही पळवली गाडी, तर ते काय तेवढं मला काही सांगितलं नाही.
हा
हा
मग आता काय त्यांचे बहुतेक इकडं सातारा भागामध्ये ते बोलतात आपण पळूया दादा, आमच्यावर कोणत्याच मालकात आमच्यावर कोणती बंदी नाही इकडे. तर आज आमच्या म्हणजे सगळ्या गोष्टी आमच्या अंडरमध्ये आहेत, तर आपण पळूया.
म्हणजे
म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात इकडे दिसणार आता पळताना.
तीन फेऱ्याच्या मैदानात, कारण की प्रेक्षकांना खुश करायचं आहे. बिंदोरचा खेळ खेळा तुळशीचा आहे थोडासा, त्याच्यामुळे आम्हाला नाही पळवायचा.
हा
तीन फेऱ्यामध्येच पळूया, कारण की जेवढे पण फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळे खुश होणार याच्यावर.
बरंच पब्लिक येईल दादा 26 तारखेला तर तुम्ही सांगितल्याबद्दल.
हो ना, मी पण बाहेर 25 पर्यंत बाहेर आहे, पण 26ला मथुर आणि bakasur पळणार आहे म्हणून मी मैदानामध्ये येणार आहे.
नक्कीच आता तुम्ही 26 तारीख सांगितली, आता महाराष्ट्राला कळेल, म्हणजे ही जोडी पळणार 100%.
दादा ओके,
फक्त आम्हाला जितायचं नाहीये, आम्हाला
हा
पळायचं
फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना पळून त्यांचं मन जितायचं आहे.
बरोबर, बरोबर, पळायचे नक्की, बरोबर आहे.
हा दादा नक्की.
या बैलगाडा क्षेत्रात हेच पाहिजे, बरोबर आहे.
हेच पाहिजे, पब्लिकच हेच पाहिजे सगळ्यांना, बरोबर आहे.
बाकी आमची काही इच्छा नाहीये, सगळी
ओके दादा.
ओके दादा, नक्कीच.
अपेक्षा इच्छा मथुरने पूर्ण केलेल्या आहेत.
ओके.